नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
शौचालयाच्या स्वच्छतेकडे वरोरा नगर परिषदेचे दुर्लक्ष. शहरामध्ये अनेक प्रभागात नगर परिषदेद्वारे सार्वजनिक शौचालयाची निर्मिती करण्यात आली होती. मात्र या शौचालयाच्या स्वच्छतेच्या व्यवस्थेकडे नगर परिषदेचे ठेकेदारांचे संपूर्णपणे दुर्लक्ष असल्याचं चित्र दिसून येत आहे. वारंवार तक्रार करूनही नगर परिषद नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचं सध्या चित्र येथे पाहावयास मिळत आहे. वरोरा शहरातील नगर परिषद द्वारा आझाद वाड येथे शौचालय बांधण्यात आले. या सार्वजनिक शौचालयाचा वापर अनेक गरीब महिला, पुरुष करीत असतात. नगर परिषदेने या शौचालयात पाण्याची तसेच विद्युत पुरवठ्याची सोय केली होती, परंतु या शौचालयाची आजची स्थिती बघता दोन ते तीन वर्षांपासून नगर परिषद स्वच्छता, पाणी, विद्युत पुरवठ्यांची गैरसोय झाल्याचं दिसून येत आहे. या प्रभागातील शबनम सलीम शेख, उज्ज्वला भरत नागपुरे, दीपावली गणेश पडोले, सुमनबाई माणकर, सुरेखा लक्ष्मण नागपुरे इत्यादी सार्वजनिक शौचालयाच्या जवळ राहतात. या वर्षीच्या पावसामुळे शौचालयातील घाणीनं तीव्र रूप धारण केलं असून या घाणीतून मोठमोठ्या अळ्या रोडवर चालताना दिसत आहे. दुर्गंधीमुळे या शौचालयाच्या जवळ असणाऱ्या कुटुंबांमध्ये, मुलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. परिसरातील कुटुंबियांना त्यांच्याच घरात राहणं आता कठीण झालेलं आहे. शौचालयाच्या दुर्गंधीमुळे अनेक लहान मुले आजारी पडत आहे. या, या संदर्भामध्ये वार्डातील अनेक महिलांनी या सार्वजनिक शौचालयाच्या अस्वच्छतेबाबत नगर परिषद अधिकाऱ्यांना माहिती दिली, परंतु अधिकाऱ्याने खातूर मातूर उत्तर देऊन वेळ काढूपणाच केलाय. यामुळे वार्डवासियांनी पोलीस निरीक्षक वरोरा सुधीरभाऊ मुनगंटीवार, पालकमंत्री जिल्हा चंद्रपूर, जिल्हाधिकारी चंद्रपूर यांना निवेदनातून कारवाईची मागणी केलेली आहे. H T News Warora प्रतिनिधी शाहरुख पठाण.
माझं नाव सुरेखा लक्ष्मण नागपुरे आहे.
हं.
हा संडासाच्या घ बाजूलाच आमचं घर आहे. तर इथून खूप त्रास होते, वास येते. पाऊस आला तर खा असं वास येते, अळ्या निघते. चार वर्ष झाले धुतले नाही. चार वर्षाच्या बाद आम्ही असंच कंप्लीट केलं. तिथं आले होते एक वेळ मनसेवाल्यांना बोलवलं होतं, तेव्हा भूषण सर आलते ना, धुतले, कंप्लेंट नका करू म्हणे, असं तसं म्हणे. ध मग त्या तेव्हा एकच वेळ धुतले, त्याच्या बाद दोन वर्ष झाले आता काहीच धुतले नाही. एक वेळ आता निवडणूक झाली, त्याच्या बाद मध्ये बाय माणसाच्या संडासात समोरच्या ग्राउंडमध्ये अग्निशामक येऊन पाणी मारून चालले गेले, इकडे काहीच धुतले नाही. आज बी अग्निशामकाला बायाच्या ग्राउंडमध्येच पाणी मारलं, आतमध्ये काहीच मारलं नाही, तसंच आहे. आणि जे इथं संडासाच्या धुणेवाले जे ठेकेदार आहे ते ठेकेदार लोकायले का ना ठेका दिला आहे, तर ते लोक जे धुणेवाल्या बाईले म्हणते किंवा माणसाले का तुम्हाला शंभर रुपये देतो धुवा.
अच्छा.
आजकालच्या जमान्यात शंभर रुपये रोजी कोणी घेते का धुणेवाले? तर ते घेणार आहे. त्यांनी मान्य नाही केल्यामुळे कोणीच धुत नाही, तर सगळा पैसा ते पाहत बसा, आम्हाला काही हे नाही.
हं.
मारुती नागपुरे.
हं. तुम्हाला या संडासापासून काय समस्या आहे?
खूपच त्रास आहे आम्हाला. अड्या येते येतपर्यंत पावसाची घाण खूप आहे, मच्छर खूप होते, राहूशा वाटत नाही, अन्न खाऊशा वाटत नाही. दरवाजे लावू लावू आम्हाला अन्न खावा लागते, बाहेर निघूशा वाटत नाही. तर आम्ही कवरी घरात राहून कवरी सहन करावं.
तुम्ही नगर परिषदले कंप्लेंट केली होती का?
बाबा दोन तीन डाव झाली जी. हे फोन केला तर आम्ही उचलत नाही फोन.
अच्छा.
फोन केला होता, दोन तीनदा फोन केला.
अच्छा.
एकदा येऊन गेले तर आजीबाई म्हणलं मग पोरी बारीला चला म्हणलं नगर परिषद म्हणजे थोका म्हणे नका जाऊ आजीबाई म्हणे मी साफ करायला पाठवतो म्हणे, तर पाठवलंच नाही.
अच्छा.
हो,
किती कितीक दिवस झाले, किती वर्षापासून त्रास आहे?
आता आम्हाला तिसरं वरीस आहे बाबा, हे दोन पूर्ण झाले.
अच्छा.
हो, हे तीन तिसरं चालू आहे आता. हे दोन महिने गेले का जानेवारी महिन्यामध्ये तीन वर्ष होते पूर्ण. एक जण फिरून नाही पाहत नाही, येत नाही.
अच्छा, अजून अच्छा, अजूनपर्यंत संडास साफ झाला नाही?
नाही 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 झालाच नाही.
अच्छा.
सुमनबाई मानकर मी बोलत आहे. आज चार वर्ष झाले हा संडास साफ नाही होऊन राहिला. चार वर्षापासून पाहून राहिले. जेव्हापासून हा संडास ब बनवलेला त्या लोकांना तेव्हापासून एक दिवस नाही आला हे साफ करायला. काय करणार आज? आज येतच राहणारे लोक काय जनावरं समजून राहिले का काय समजून राहिले हेच तर काय समजून नाही राहिलं. किती वेळ कंप्लेंट दिल्या आज इकडल्या बाजूबाजूच्या लोकांनी कंप्लेंट देऊन सुद्धा ते लोक येऊन नाही राहिले. हा उद्या पाठवतो, आज का काल उद्या पाठवतो, परवा पाठवतो म्हणून नुसतं थापा मारत आहेत.
तुम्ही कंप्लेंट कुठं दिली?
नगर परिषदमध्ये
अच्छा.
नगर परिषदमध्ये जाऊ जाऊ लोक आले, मी नाही गेले पण लोक जाऊन आले. ह्या बाजूचे त्या बाजूचे लोक जाऊ जाऊ परेशान आहे, पण कोणी आले नाही. फक्त एवढे सांगते का हा आम्ही पाठवतो.
तुम्हाला याच्यापासून का म्हणजे स म्हणजे वास येतो याचा की काय?
आज असा बरं राहिला ना तर अन्न खाणं नाही होत. त्या दिवशी दोन तीन दिवस मी उपाशी तडतडत झोपली.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.